नमस्कार शेतकरी शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहेत विश्वजित गुलाबराव भालेराव यांच्या प्लॉटमध्ये आणि पाहू शकता हा प्लॉट. आपण याला फक्त एक फवारणी केलेली आहे, ती म्हणजे अं, टाटा कंपनीचं ग्रो स्मार्ट हा आहे. याच्यामध्ये आपलं अमिनो ॲसिड होतो, त्याचा त्या- त्याचा स्प्रे केलेला आहे. आणि तुम्ही पाहू शकता ह्या सोयाबीनची हाईट किती झालेली आहे. आपण पाहू शकता याला भरपूर प्रमाणात फुलं लागलेली आहेत आणि वाद्या धारणामध्ये याची अवस्था आहे. आणि पाहू शकता तुम्ही आपला प्लॉट पाहू शकता, ह्या विश्वजित गुलाबराव भालेराव यांच्या प्लॉटमध्ये आपण आलेले आहेत. कशा प्रकारे हा प्लॉट झालेला आहे पाहू शकता. आणि या- याला कोणताही दुसऱ्या प्रकारे कोणत्या प्रकारचा आपण स्प्रे केलेला नाही, काय नाही. ते त्याच्या मार्गानुसार आपल्या मार्गानुसार त्यानं स्प्रे केलेला होता. त्याला टाटा कंपनीचं ग्रो स्मार्ट आपण सांगितलं होतं आणि त्याच्यानुसार त्यानं स्प्रे केला होता. आणि हे पाहू शकता सोयाबीनची हाईट किती झालेली आहे आणि सोयाबीनची सोयाबीनची वाढही तशाच प्रका प्रकारे झालेली आहे आणि सोयाबीनला मालधारणा बी फुलधारणाही झालेली आहे. पाहू शकता तुम्ही फुलधारणा पाहू शकता किती कशा प्रकारे झालेली आहे पाहू शकता. आणि इकडं वाद्या धरणं चालू आहे सोयाबीनला. श- अ, ह्या ह्या सोयाबीनची ज- जात आहे आपल्या फुले किमया आहे. फुले किमयामध्ये पाहू शकता लोक म्हणतात की फुले किमयाला माल होत नाही आणि आपण ह्या ह्या एका म- ह्या प्लॉटमध्ये ह्या एका एकरचा प्लॉट आहे, याच्यामध्ये आपण वीस क्विंटलचा आवरेज सांगितलं आहे आणि वीस क्विंटलाची आपल्याला आव- आवश्यक अपेक्षा आहे आणि निघलच, अ, आपल्याला वाटेल वीस क्विंटलापेक्षा जास्तच निघल, मात्र कमी नाही. पाहू शकता तुम्ही प्लॉट सगळा फिरून दाखवा, प्लॉट पाहू शकता तुम्ही कशा प्रकारे. हा जास्त नाही, ए- एक एकरचा प्लॉट आहे.